24/8/2024 रोजी मानकापूरमध्ये 15वा वित्त आयोग म्हणजेच 15 फायनान्स फंडातून विकास कामाचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात आणि एकजुटीने साजरा झाला. सुमारे 55 लाखाचा फंड ग्रामपंचायतीला मंजूर झाला असून सदरच्या फंडातून आणि मानकापूरमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांच्या मजबूत आणि सक्षम नेतृत्वाखाली अध्यक्ष सुनील महाकाळे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या फंडाचा विकास कामासाठी योग्य वापर होणार असून या विकास कामांच्यासाठी नागरिकांचे सुद्धा सहकार्य मिळणं गरजेचं आहे, असे गावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री धनंजय माळी यांनी विकास कामाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करताना सांगितलं. या विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना श्री राजू कुंभार यांनी मानकापूर ग्रामपंचायतीला अध्यक्ष म्हणून लाभलेले श्री सुनील महाकाळे हा दिलदार मनाचा दिलदार माणूस असून गावच्या विकास कामांसाठी कोणतेही गटातटाचे राजकारण न करता सर्वांना सामावून घेणारे व्यक्तिमत्व आहे, असे गौरवोद्गार काढले. भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते युनुस मुल्ला यांनी सुनील महाकाळे यांच्या नेतृत्वाखाली मानकापुरात विकास कामांची दमदार वाटचाल चालू असून आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत. आम्हा ग्रामपंचायत सदस्यांमध्ये एकजूट असून चांगल्या विकास कामांना आमचा सतत पाठिंबा असतो, असं मत व्यक्त केलं. मानकापुरातील या विविध विकास कामाच्या शुभारंभ सोहळ्यासाठी उपस्थित मानकापूर ग्रामपंचायत माजी अध्यक्ष सौ रुपाली चौगले, सौ वैशाली कुंभार, धनंजय उर्फ राकेश चौगले, अभ्यासू नेतृत्व श्री जयपाल चौगले, प्रमोद शेवाळे, महावीर करवते, ग्रामपंचायत सदस्य अनिल आर्गे, अरिहंत तेरदाळे, उत्तम तळपदे या सर्व कामाचे सब कॉन्ट्रॅक्टर श्री विजय मदाळे तसेच गावातील नागरिक आणि ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. मानकापूरमध्ये मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांच्या अथक प्रयत्नांनी मंजूर झालेल्या विकास कामाच्या नवीन पर्वाला सुरुवात झाली असून मानकापुरातील नागरिकांनी विकास कामांना सहकार्य करावं, अशी भावना मानकापूर ग्रामपंचायतीच्या माजी अध्यक्षा सौ रुपाली धनंजय चौगले यांनी व्यक्त केली.
कामं आहेत ही मंजूर करण्यासाठी आपल्याला प्रशासकीय वर्गाचा पण खूप मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. प्रथमतः त्यांचं पण धन्यवाद व्यक्त करतो. यासाठी मला माझ्या गावच्या नागरिकांचं देखील सहकार्य लाभले आहे. त्यासाठी मी नागरिकांचं देखील मन भरून कौतुक त्यांचं व्यक्त करतो. तसेच MGNREG नरेगामधून जी काही कामं चालू झालेली आहेत ती काही टेंडर असू देत किंवा ती आहेत त्यासाठी पेंडिंग आहेत. त्यासाठी हायस्कूलचं कंपाऊंड असेल, परत सॉरी मराठी शाळेचं कंपाऊंड असेल, परत काही CC road आहेत, त्याच्यानंतर हायस्कूलमधला CC आहे, टॉयलेट एक आहे, दोन टॉयलेट आहेत. या सगळ्याच गोष्टीची लवकरात लवकर चालू करून बाबा ठीक आहे, आपल्याला आधीसारखा नरेगामधून फंड अवेलेबल होत नाही, कारण त्याला जाचक अटी खूप झालेल्या आहेत. त्यासाठी जेवढा फंड अवेलेबल होईल तेवढा आपण गावापर्यंत आणून पोचवायचं काम केलेलं आहे. त्यासाठी मला म्हणजे सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. तरी पुनश्च मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
23-24च्या हाऊसिंग फायनान्सच्या कामाचा आज उद्घाटन प्रसंगी मानकापूरचे प्रथम नागरिक सुनीलांना महाकाळे तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि सदस्या यांनी सगळ्यांनी मिळून एकोपीनं आज 52 लाखाच्या आराखड्याला मंजुरी मिळाली आहे आणि त्याबद्दल आज हा उद्घाटन सोहळा झाला. सगळ्यांना एकमेकांनी विश्वासात घेऊन गावातली चांगल्या पद्धतीने कामं राबवावी ही दोन शब्द मी बोलतो.
या ठिकाणी 2023-24 फिफ्टीन फायनान्सच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी एक सांगावं असं वाटतंय की खरोखर सुनील महाकाळे सरपंच प्रथम नागरिक गावचे पक्षपात हे ते न करता सर्वच ग्रामपंचायत सदस्यांनी बोलवून त्याचं कामाचं उद्घाटन केलं, तर त्या प्रसंगी त्यांचं सुद्धा मी आभार मानतो आणि गावकऱ्यांना सुद्धा एक नम्रतेची विनंती करतो की ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी थोडंसं ॲडजस्टमेंट करून एकमेकाला सहकार्य करून काम कसं पूर्ण न्यावं किंवा बाबा फंड परत जाऊ नये, का तर एकदा लॅप झालेला फंड परत टेक्निकल इश्यू जे असतात ते बरंचसं त्यात वेळ जातोय आणि ते वेळ गेल्यामुळं मग एखादा काम फंड लॅप झाला की काम राहते आणि ते सदस्य त्या ज्या त्या वॉर्डाच्या सदस्यावरती बाबा काम आमचं केलं नाही, हे केलं नाही मागणं तक्रार करण्यापेक्षा आत्ता थोडंसं ॲडजस्टमेंट करून काम गावकऱ्यांना सुद्धा त्याला सहकार्य करून काम पूर्ण न्यावं. आणि नाना म्हटल्यासारखं की कामाची क्वालिटी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं करून जेणेकरून त्या कामाचं बाबा रोड केला आणि 2 महिन्यात आणि 1 महिन्यात उकडलं असं न होता चांगल्या पद्धतीने काम करावं एवढी विनंती करतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.
या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.